सुप्रभात आणि नमस्कार. बाजार गप्पांच्या आजच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अलीकडच्या काळात मध्ये मध्ये बाजार गप्पांमध्ये प्रदीर्घ खंड पडतोय आणि त्याला माझ्या वैयक्तिक अडचणी जबाबदार आहेत हे अगदी मोकळेपणाने सांगतो. त्याबद्दल तुम्हा सर्वांची माफी मागतो आणि बाजार गप्पांच्या आजच्या भागाला सुरुवात करतो. आपला बाजार गप्पांचा आत्ताचा विषय हा भारत आणि इंग्लंड किंवा ग्रेट ब्रिटन या दोन देशांमध्ये झालेला व्यापारी करार असा आहे. एकंदरीतच या कराराचं घोंगडं बरेच दिवस भिजत पडलं होतं आणि गमतीचा भाग असा होता की ज्या ब्रिटिशांनी आपल्यावरती दीडशे वर्ष राज्य केलं, अर्थात हीही पंच्याहत्तर वर्षापूर्वीची घटना आहे, तेव्हापासनं आपल्या आणि त्यांच्या राजकारणामध्ये, अर्थकारणामध्ये, समाजकारणामध्ये पुलाखालनं बरंच पाणी वाहून गेलंय. पण तरी सुद्धा आपल्याला ब्रिटिशांची वृत्ती माहिती आहे. सहजासहजी भारतीय नागरिक वरचढ झाली आहेत हे मान्य करायला जरा त्यांना त्रासाचंच जातं. अगदी महिनाभर अलीकडच्या काळामध्ये मी ब्रिटनमध्ये होतो तेव्हा काही प्रमाणात मीही हा अनुभव घेतला. आणि दुसरं कारण म्हणजे ऋषी सुनकच्या वेळेलाही आपण पाहिलं की होता होई तो ऋषी सुनक पंतप्रधान इंग्लंडचा होणारच नाही असेही प्रयत्न झाले. त्यामुळे ऋषी सुनकच्या आधी पंचेचाळीस दिवसाकरता का होईना पण एक ब्रिटिश महिला पंतप्रधान झाली होती. आणि नंतर ऋषी सुनक यांना वेळेच्या आधी पाय उतार व्हावं लागलं. त्याच्यामध्येही त्यांचा भारतीय वंशाचा या ना त्या स्वरूपामध्ये घटक कारणीभूत होता हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ही पार्श्वभूमी या व्हिडिओच्या सुरुवातीला आधीच सांगायचं कारण म्हणजे कितीही नाही म्हणलं तरी मनाच्या एका कोपऱ्यामध्ये हा करार करणं ब्रिटिश अर्थव्यवस्थेची अत्यावश्यकता आहे हे मान्य करून सुद्धा कुठेतरी हिचकिचाहट त्यांच्याही बाजूनी होती की ज्या देशावरती आपण दीडशे वर्ष राज्य केलं, सदैव आपण वरचा हात ठेवला, अपर हँड असं आपण ज्याला अलीकडच्या मराठीत म्हणतो, अशा पद्धतीने वागलो, त्यांना आज हा करार करताना झुकतं माप द्यावं लागेल, नव्हे ते म्हणतील त्याला बऱ्याच गोष्टींना मान्यता द्यावी लागेल. हे एकंदरीतच इंग्लंडच्या मानसिकतेला परवडणारं नव्हतं. हा एक जो पैलू या कराराच्या चर्चेमध्ये आपल्या देशामध्ये सुद्धा डावलला जातोय किंवा त्याची पुरेशी चर्चा केली जात नाही, हा मुद्दा लक्षात घेतला पाहिजे. बाकी ब्रिटन हे मान्य करणार नाही आणि त्याला होता होई तो कमी प्रमाणामध्ये तिथे प्रसिद्धी मिळेल हे अत्यंत उघड आहे. पण आज मितीला जी ब्रिटनची अर्थव्यवस्था आहे ते पाहू जाता अमेरिकेचे अनुयायी की मांडलिक एवढाच प्रश्न आहे, ही वस्तुस्थिती आहे.
असं विधान करणं जागतिक राजकारणाच्या सभ्यतेच्या निकषांमध्ये बसतं की नाही मला माहिती नाही. मुळात सभ्यताच आता जागतिक राजकारणामध्ये राहते की नाही हा प्रश्न आहे. पण त्यासाठी जागतिक राजकारणाला कशाला नावं द्यायची ठेवायची? आपल्या देशातही स्थानिक, राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर जे काही सुरू आहे ते काही फार मोठं स्पृहणीय आहे अशातला भाग नाही. त्यामुळे एकंदरीतच हा करार केल्यानंतर सुद्धा त्या कोणत्या मानसिकतेनं त्याची अंमलबजावणी केली जाईल हा मुद्दा जरूर बघण्याजोगा आहे. हा करार झाल्यापासनं आपल्या देशामध्ये त्याच्या संबंधामध्ये जी चर्चा सुरू आहे ती साहजिकच कोणत्या क्षेत्राला, कोणत्या कंपनीला, कोणत्या शेअर बाजारातल्या शेअरला चांगले दिवस येतील किंवा वाईट दिवस येतील अशी चर्चा झाली आहे आणि ती चर्चा योग्यही आहे. एकंदरीतच प्रत्येकच गोष्टीमध्ये मनेशू असं पाहण्यात गैर काही नाही. आणि मनेशू म्हणजे मला काय मिळेल याचं हेच तर मुळी कोणत्याही आंतरराष्ट्रीय आणि आपल्या स्थानिक व्यापाराचं सुद्धा एक अंगभूत तत्व असतं. पण ज्या दोन मुद्द्यांची चर्चा की जी सार्वत्रिक पातळीवर आहे ती कुठेतरी पार्श्वभूमी म्हणून या कराराच्या अंमलबजावणीच्या पाठीमागे आहे याचा विचार केला पाहिजे. आणि म्हणूनच आजचा बाजार गप्पांच्या व्हिडिओचा आपला विषय ब्रिटन बरोबरचा व्यापारी करार. ब्रिटन बरोबरच्या व्यापारी कराराने झालेला सगळ्यात मोठा फायदा ज्याचा उल्लेख या चर्चेमध्ये आजपर्यंत कोणीही कसा केला नाही याचं मला आश्चर्य वाटतं. आणि तो म्हणजे ब्रिटनमध्ये गेल्या काही दशकांमध्ये, मी वर्षांमध्ये म्हटलेलं नाही, गेल्या काही दशकांमध्ये भारतीय नागरिक जे स्थिरावले आहेत त्यांना मिळणारं स्थैर्य हे अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. कारण एकंदरीतच ब्रिटिश अर्थव्यवस्थेमध्ये आणि त्यातही अगदी विशेष करून उल्लेख करून बोलायचं झालं तर अभियांत्रिकी किंवा इंजिनिअरिंग सेक्टरमध्ये नव्यानं कोणतेही प्रोजेक्ट निर्माण होत नाहीत आणि या क्षेत्रामध्ये भारतीय नागरिक कार्यरत असल्याची असंख्य उदाहरणं आहेत. त्यामुळे हा जर करार मदार झाला नसता तर ब्रिटनमध्ये गेली काही दशकं, निदान पंधरा वीस वर्ष स्थायिक झालेले आणि इंजिनिअरिंग, बेसिक इंजिनिअरिंग सारख्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेले, विशेषतः ब्रिटनच्या खाजगी क्षेत्रात कार्यरत असलेले जे भारतीय नागरिक आहेत त्यांच्या नोकऱ्यांविषयी काही प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झाले असतील झाले असते. पण या करारामुळे आता त्याही क्षेत्राला चालना मिळेल आणि त्यानिमित्तानं आधीच ब्रिटनमध्ये स्थायिक झालेले पण मूळचे भारतीय नागरिक यांना ज्याला आपण न्यू रे ऑफ होप किंवा न्यू लीज ऑफ लाईफ असं म्हणतो ते मिळेल हे लक्षात घेतलं पाहिजे. एकंदरीतच ज्या पद्धतीनं संपूर्ण युरोपमध्ये आणि त्यातही आणि त्यातही ब्रिटनच्या राज्यकारणामध्ये, ब्रिटनच्या समाजकारणामध्ये, ब्रिटनच्या अर्थकारणामध्ये जी गणितं होतील हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे अगदी आत्ताच्याच का ज्या दिवसांमध्ये जी नुकतीच संपलेली Bharat England test match series होती त्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर या कराराच्या पार्श्वभूमीवरती अशा पद्धतीच्या इंग्लंडमध्ये जाऊन आपण खेळलेल्या पाच दिवसांच्या सामन्यांची मालिका ही वाढत्या संख्येनं होऊ शकते हे लक्षात घेतलं पाहिजे. हे मी हवेत केलेलं विधान नाहीये. ही मालिका सुरू झाल्यानंतर अचानक केवळ दोन महिन्याच्या अंतराने भारतीय संघ पुन्हा इंग्लंडच्या दौऱ्यावरती जाईल आणि त्यावेळेला टेस्ट मालिका न खेळता वन डे आणि टी ट्वेंटीचे सामने खेळेल ही घोषणा होणं, याच्यामध्ये क्रिकेट किती, व्यापार किती आणि हा व्यापारी करार किती हा विचार केला पाहिजे. म्हणजे केवळ ज्याला आपण तथाकथित ट्रेड किंवा एड्स टू ट्रेड म्हणतो याच्या बरोबरीनं स्पोर्ट्स, कल्चर यांचेही वाढते कार्यक्रम होतील का? मग ते पुरुषांचे खेळ असतील, महिलांचे खेळ असतील, ते क्रिकेट असेल, ते हॉकी असेल, ते बॅडमिंटन असेल, अशा अनेक गोष्टी होऊ शकतील का याचा विचार केला पाहिजे. कारण शेवटी आज क्रीडा किंवा स्पोर्ट्स हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरती चांगल्या अर्थानं सकारात्मक दृष्टीनं एक व्यापारी क्षेत्र झालंय ही गोष्ट नक्की आहे. आणि याची पोचपावती किती वेगवेगळ्या पद्धतीनं मिळाली यासाठी हा किस्सा मी जरूर सांगेन. मी मगाशी म्हणलं तसं एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण महिना मी इंग्लंडमध्ये होतो आणि त्यावेळेला ज्या वेळेला मी लॉर्ड्समध्ये ते बघण्यासाठी गेलो होतो, ती लॉर्ड्सची मी कंडक्टेड टूर करत होतो. तर लॉर्ड्सची सगळी माहिती देत असताना तिथला टूर गाईड बोलता बोलता असं म्हणून गेला की पूर्वी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये इंग्लंड निर्णय घेत असे आणि इतर देश ते मान्य करत असत, आता मात्र भारत निर्णय घेत आणि इतरांना ते मान्य करावं लागतं. ही ही पार्श्वभूमी या माझ्या आत्ताच्या क्रिकेट विषयक आणि एकंदरीतच जाणकारितेला असलेलं गणित असतं का हे लक्षात घेतलं पाहिजे. हे ज्याचे तसे सकारात्मक मुद्दे आहेत. तसं एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की भारता इंग्लंडमध्ये जसे भारतीय नागरिक आहेत, वेगवेगळ्या धर्माचे आहेत, वेगवेगळ्या पंथाचे आहेत, वेगवेगळ्या वयोगटाचे आहेत, वेगवेगळ्या वृत्तीगटाचे आहेत, वेगवेगळ्या कलाकौशल्य गटाचे आहेत, हे मी नाकारत नाही. पण आपल्या भारतीय नागरिकांपेक्षा सुद्धा पाकिस्तानी नागरिकांची संख्या ही लक्षणीय आहे. तिथल्या शैक्षणिक संस्था, तिथल्या राजकीय संस्था याच्यावरती भारतीय नागरिकांपेक्षा पाकिस्तानी नागरिकांची किंवा पाकिस्तानच्या मूल नागरिकांची किंवा मूल पाकिस्तानी नागरिकांची पकड जास्त आहे हे लक्षात घेतलं पाहिजे.
इंग्लंडच्या टीममध्ये सुद्धा गेल्या कित्येक दिवसात असलेले स्पिनर कुठच्या देशातनं खेळता आलेले आहेत याचा विचार करू. लंडनचा महापौर कुठच्या नाग पक्ष मूळ देशाचा नागरिक आहे याचा विचार करू. लंडनमधनं ब्रिटिश संसदेवर निवडून गेलेल्या खासदारांचं रूप, स्वरूप आणि प्रारूप बघितलं की मी काय म्हणतो हा मुद्दा लक्षात येईल. ब्रिटनच्या हिथ्रो विमानतळावरती इमिग्रेशन काउंटरमध्ये उभं राहिल्यानंतर समोरच्या वीस काउंटरपैकी किती जण कोणत्या देशाचे आणि धर्माचे आहेत त्याचा जर विचार केला तर त्यातनं त्या मंडळींनाही या करार व्यापाराचा फायदा होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. पाकिस्तानी राज्यकर्ते निर्वासित आपल्या देशात झाल्यानंतर न चुकता इंग्लंडमध्येच स्थायिक होतात हे लक्षात घेतलं पाहिजे. इंग्लंड आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये अमेरिकेचा अनुयायी म्हणून राहतं आणि काहीही होऊ दे, दोन्ही बाजूच्या देशांना वेळ आली तर मदत करू, परंतु आपली संरक्षण विषयक निर्यात इंटॅक्ट राहिली पाहिजे असं अमेरिका विचार करत असते. अशा जर अनेक गोष्टींचा विचार केला तर येणाऱ्या काळामध्ये क्रॉस बॉर्डर टेररिझमकडेही लक्ष ठेवावं लागेल का, आणि ते या व्यापाराचा एक पडसाद असू शकतं का याचाही विचार करावा लागेल. आणि अशा मुद्द्यांच्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या काळातलं अर्थकारण, राजकारण आणि समाजकारण चालू राहतं हाही विचार केला पाहिजे. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा जो बरेच दिवसांनी सादर केला गेला अशा भागाचा विषय इंग्लंड बरोबरचा व्यापारी करार. मनपूर्वक धन्यवाद.